आज आज सर्व व्यापाऱ्यांच्या एकमताने आणि ओप ओम साहेबांच्या अध्यक्षतेखाली माझी कार्याध्यक्ष म्हणून व्यापारी महासंघाचा कार्याध्यक्ष म्हणून निवड झाली त्याबद्दल मी सर्व व्यापारी महासंघ आणि अध्यक्ष पोकर्णाजी कार्याध्यक्ष बांबळेजी मंत्री, बद्री मंत्री जी यांचा धन्यवाद देतो मुळात व्यापारीच्या आज काही संघटना आहेत थोडेसे विस्कळीत झालेले व्यापारामध्ये गैरसमज झालेला आहे तो गैरसमज दूर करणे संघटित सर्व एकत्र येणे व्यापारी ही घटना एक मोठी घटना आहे सर्व करतो तो समाज पुढे जातो आणि व्यापारी हक्कासाठी हे सगळं जगामध्ये लढाई चालू आहे हे जे काही ट्रेडचे भांडणं चालू आहे सगळे व्यापारी हक्काचे भांडणं आहे आणि म्हणून व्यापाऱ्यांना स्ट्रॉंग करणे शेतकऱ्यांच्या व्यापारी हक्कासाठी लढणे आणि शेतक शेतकरी आणि व्यापारी हा एकच आहे घरातून वाढलेला हात घरातून वरकड बचत घेऊन आलेला भाऊ म्हणजे व्यापारी आणि असा दोघांची संगत न करून शेतकरी आणि व्यापारी याला पुढं नेण्याचं काम माझ्या खंजावर टाकण्यात आलेलं आहे आणि ते मी प्रामाणिकपणे करेल असं मला वाटतं ओके